सांगलीतील शामराव नगर चौक म्हसोबा मंदिर समोर गटार नागरिकांसाठी बनली धोकादायक, झाकण बसवले नाही, महानगरपालिकेच्या ड्रेनेज विभागाचे दुर्लक्ष, स्थानिक नागरिकांच्या वतीनं निषेध. सांगलीतील शामरावनगर मार्गावर म्हसोबा मंदिरासमोर काही दिवसांपूर्वी ड्रेनेजची पाईप बसवली होती. त्यानंतर ड्रेनेज विभागाने भली मोठी गटर अशी अर्धवट उघड्यावर सोडून नागरिकांसाठी धोका निर्माण केलाय. सदर गटाराभोवती कोणाला दिशादर्शक फलक लावता आला नाहीये. गटारीवर झाकण सुद्धा बसवलेलं नाहीये. उद्या जर मोठी दुर्घटना घडली तर याला जबाबदार महानगरपालिकेचा ड्रेनेज विभाग असेल आणि ते अधिकारी असतील. नागरिकांचा या धोकादायक गटारीमुळे बळी गेल्यानंतर महानगरपालिका ड्रेनेज विभाग जागा होणार आहे का, असा सवाल लोकहित मंच यांनी केलेला आहे. असे उघड्यावर गटारीवर झाकण न बसवण्याचं कारण काय? सदर मार्गावर मोठ्या प्रमाणात नागरिकांची आणि वाहनांची ये-जा असते, तरी याची काळजी महानगरपालिकेने का घेतली नाही? असे उघड्यावर गटारीला झाकण का बसवलं नाही? सदर गटारीवर लवकरात लवकर झाकण बसवावे, अन्यथा स्वखर्चाने बसवण्यात येईल, असा इशारा लोकहित मंच यांनी दिलेला आहे.
15 दिवसापूर्वी अशी गटर काढून महानगरपालिकेने गेलेले आहे. त्यांना कुठलं तिथं झाकण, तिथलं स्वच्छता, पाईपलाईन बसून गेलं आणि उघड्यावरच असं सगळं केलेलं आहे. त्याला महानगरपालिकेचे अधिकारी जबाबदार आहे. म्हणजे कुठलेही नागरिकांचे नजर उद्या जर याच्यात बळी गेला तर महानगरपालिकेचे अधिकारी जबाबदार असतील. किती हा 15 ते 20 फूट खोल आहे, यांना सुद्धा कुठं काय राहिलं नाही. तरी आमची महानगरपालिका विनंती आहे, लवकर लवकर या गटरीचं झाकण बसवावे अशी आम्ही लोकहित मंचाच्या वतीनं विनंती करतोय.
Bureau report, SBN Marathi, Sangli.